नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, सत्तेवर आले महायुती सरकार, कर्मचाऱ्यांची ही मागणी आता होणार पूर्ण. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आली, आता महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण होणार. या संदर्भामध्ये आपण बातमीचे टायटल पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आता ही मागणी होणार पूर्ण, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून महत्त्वपूर्ण माहिती पाहूया. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आले आहेत. लवकरच मुख्यमंत्री ठरवून मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल. नवीन मंत्रिमंडळ सत्तेवर आल्याबरोबर हे सरकार कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने सर्वप्रथम ह्या मागण्या पूर्ण होणार असल्याचे वृत्त मीडिया मार्फत प्राप्त झाले आहेत. आता महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांची ही मागणी आता पूर्ण होणार आणि ह्या मागण्याही सुद्धा प्रलंबित पूर्ण होणार. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदान प्रक्रियेनंतर दिनांक 23 नोव्हेंबरला मतमोजणी पूर्ण झाली आहे. मतमोजणीनंतर एनडीए महायुती सरकारला स्पष्ट बहुमत प्राप्त झाले आहे. बहुमतात महायुती सरकार महाराष्ट्राच्या सत्तेवर आले आहेत आणि महायुती सरकार कर्मचाऱ्यांची ही मागणी आता पूर्ण करेल अशी अपेक्षा वाटते आणि ही मागणी पूर्ण होईल हे एक नक्की आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरच महागाई भत्ता वाढ व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत. मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल. शपथविधीनंतर महायुती सरकार अस्तित्वात आल्यानंतर महागाई भत्त्यांच्या संदर्भात महागाईची वाढचा संदर्भातला सर्वात मोठा निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर आली आहे. महागाई भत्ता 3% ने वाढून 53% होईल. पुढील महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्याचा वाढ निर्णय होईल असे अपेक्षित आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्र सरकारने, केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 50 टक्क्यावरून 53% केला. ही वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान आता याच पार्श्वभूमीवर आणि त्याच आधारावर राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढवून 50 टक्क्यावरून 53% केला जाणार आहे. कारण आचारसंहितेमुळे हा महागाई भत्ता रोखण्यात आला होता आणि 26 नोव्हेंबर 2024 रोजी नवीन सरकार सत्तेवर महायुतीचे आल्यानंतर महायुती हा निर्णय घेणार असल्याचे मीडिया माध्यमातून पुढे आले आहे. डिसेंबर महिन्यामध्ये निर्णय होऊन जानेवारी पेढी फेब्रुवारी महिन्यात कर्मचाऱ्यांना थकबाकीसह वाढीव महागाई भत्ता प्राप्त होईल अशी माहिती आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 5 महिन्याची थकबाकी संबंधित कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहेत. एकंदरीत महायुती सरकार आल्याने कर्मचाऱ्यांची चांदी होणार आहे. तर लवकरच जुन्या पेन्शनच्या संदर्भात व प्रलंबित मागण्याच्या संदर्भात सुद्धा सरकार निर्णय घेण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारच्या जाहीरनाम्यात दिलेल्या वचनाप्रमाणे प्रलंबित मागण्यावर निर्णय होईल अशी अपेक्षा व्यक्त करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास आपल्या मित्रांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.